तर पहा आपला प्रश्न पहिला आहे खालीलपैकी कोणते समाजसुधारक लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते पहा प्रश्नाचं जर उत्तर आलं तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कॉमेंट करून द्यायचं आहे तर खालीलपैकी असं कोणते समाजसुधारक आहेत की ज्यांना लोकहितवादी म्हणून ओळखले जात होते या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन तर गोपाळ हरी देशमुख हे जे आहेत पहा यांना लोकहितवादी म्हणून ओळखलं जात होतं पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल प्रश्न क्रमांक दुसरा आहे कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होता पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे खालीलपैकी असा कोणता किल्ला आहे की कि जो छत्रपती महाराजांनी स्थापन केलेलं जे स्वराज्य होतं तर त्याची पहिली राजधानी बनलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, एक तर राजगड हे आपलं उत्तर असणार आहे यातील मित्रांनो हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोल केलेला प्रश्न होता यातील जवळपास चाळीस टक्के विद्यार्थ्यांचं चा उत्तर चुकलं होतं लक्षात ठेवा चाळीस टक्केमध्ये रायगड हे जे आहे हे भरपूर जणांनी उत्तर दिलं होतं पण स्वराज्याची पहिली राजधानी ही राजगड होती पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक तीन आहे दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी सत्याग्रह यात्रा कोणत्या ठिकाणाहून सुरू केली होती पहा दक्षिण आफ्रिकेला ज्यावेळेस होते महात्मा गांधी त्यावेळेस ते दक्षिण आफ्रिकेतून ज्यावेळी भारतात आले तर त्यावेळी त्यांनी एक सत्याग्रह यात्रा सुरू केली होती तर ती कोणत्या ठिकाणाहून सुरू केली होती आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन तर चंपारण्य हे जे ठिकाण आहे चंपारण्य हे ठिकाण थीकान या ठिकाणाहून त्यांनी पहिली त्यांची सत्याग्रह यात्रा सुरू केलेली होती पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल प्रश्न क्रमांक चौथा आहे बगार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल प्रश्न महत्त्वाचा आहे आणि टी सी एच जे आहे हे जवळपास आपल्याला जे काही महत्त्वाचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत हे आपल्याला वारंवार विचारत असतं लक्षात ठेवा त्यासाठी आपण दोनशेपेक्षा जास्त समानार्थी आणि दोनशेपेक्षा जास्त विरुद्धार्थी असे भरपूर प्रश्न जे काही आहेत घेतलेले आहेत त्या व्हिडिओच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे तर पहा वाक बगार या शब्दाचा समानार्थी शब्द होतो पहा तरपेज पर्याय क्रमांक एक तरपेज हे आपलं योग्य उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक पाच आहे पतन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे पहा या ठिकाणी पाठीमागचा प्रश्न आपण समानार्थी घेतला आहे या ठिकाणचा प्रश्न आहे विरुद्धार्थी शब्द तर पतन हा शब्द आहे पतनला विरुद्ध असणारा शब्द कोणता आहे तर पहा पतन म्हणजे त्याच्या विरुद्धार्थी शब्द होतो पर्याय क्रमांक तीन उन्नती उन्नती म्हणजेच काय एक प्रकारे आपण त्याला प्रगती देखील असं म्हणू शकतो तर पतनचा विरुद्धार्थी शब्द होतो औन्नती ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक सहावा आहे आधुनिक मराठी कवितेचे जनक हा मान खालीलपैकी कोणाला दिला जातो किंवा आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक तर केशवसूत लक्षात ठेवा केशवसूत केशवसूत यांना म्हटलं जातं पहा आधुनिक मराठी कवितेचे जनक पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक सातवा आहे कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलविण्याचा अधिकार असतो हा प्रश्न आतापर्यंत तीन वेळा विचारण्यात आलेला आहे आणि त्यातील हा दोन वेळा प्रश्न जो आहे तो आपल्याला टी सी एसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि एक वेळा हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता पहा खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक तर राज्याचे जे राज्यपाल आहेत पहा राज्याचे गव्हर्नर जे आहेत तर त्यांना अधिकार असतो पहा विधिमंडळाचं अधिवेशन बोलवण्याचा यावरती जर अल्टरनेट प्रश्न विचारला महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण तर रमेश बैस पहा रमेश बैस हे सध्याचे आपले राज्यपाल आहेत पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक आठवा आहे एकोणीसशे पाच साली हिंदू विद्यापीठाची स्थापना करण्याची संकल्पना कोणी मांडली होती किंवा यावर असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणी केलेली आहे या ठिकाणी वर आपला वर्ष देखील दिलेलं आहे वर्ष आहे पहा एकोणीसशे पाच तर एकोणीसशे पाच वर्षी हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणी केली आणि मित्रांनो हा या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक तर पंडित मदन मोहन मालवीय हे आपलं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक करेक्ट आन्सर आहे प्रश्न क्रमांक नव्वा आहे सून या शब्दाचे वचन बदलायचे आहे पहा वचन बदलायचे आहे म्हणजे सून हा जो शब्द आहे सून हा एक वचन शब्द आहे कसा आहे एक वचन शब्द तर आपल्याला वचन बदलायचं आहे म्हणजे त्यालाच अनेक वचनामध्ये आपल्याला कन्व्हर्ट करायचं आहे तर सुना हे आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक सुनेला वचन बदललं तर सुना हा तयार होतो ऑप्शन क्रमांक एक उत्तर होईल हुआ है, भारता शहर, है। प्रश्न क्रमांक दहावा आहे भारतातील पहिले वैद्यकीय शहर इंद्रायणी मिडीसिटी कोणत्या ठिकाणी स्थापन होणार आहे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे करंट अफेअर्स दोन हजार तेवीसला देखील या प्रश्नाचा एक वेळा उल्लेख करण्यात आलेला आहे डी एम ई आर जी आपली परीक्षा झाली त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता भारतातील पहिलं वैद्यकीय शहर इंद्रायणी मिडीसिटी कोणत्या ठिकाणी स्थापन होणार आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल पर्याय क्रमांक एक जो पुणे आहे पुणे या ठिकाणी स्थापन होणार आहे ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक अकरा आहे खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही पहा महाराष्ट्रातून वाहन वाहणारी नद्या आणि महाराष्ट्रातून न वाहणाऱ्या नद्या तर यामध्ये प्रश्न काय या आहे महाराष्ट्रातून कोणती नदी वाहत नाही असा आपल्याला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक तर महानदी जी आहे ही आपल्या राज्यामधून वाहत नाही यामध्ये गोदावरी आहे तापी आहे आणि कृष्णा या तीनही ज्या नद्या आहेत या महाराष्ट्र राज्यातून वाहणाऱ्या नद्या आहेत महानदी ही राज्यामधून वाहत नाही त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल प्रश्न क्रमांक बारा आहे भारतातील पहिले पेपरलेस उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते आहे पहा पेपरलेस असा शब्द लक्षात ठेवायचा मित्रांनो भारतातील पहिलं पेपरलेस उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट जे आहे ते कोणतं आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन तर केरळ उच्च न्यायालय हे जे आहे हे भारतातील आपल्या पहिलं पेपरलेस उच्च न्यायालय ठरलेलं आहे पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक तेरा आहे अठराशे चाळीसमध्ये सभा या सुधार संघटनेची स्थापना कोणी केली आहे आपल्याला मित्रांनो महत्त्वाचे यावरती काही प्रश्न येतात पहा ज्यामध्ये संस्था असतात महत्त्वाच्या संस्था आणि त्यांचे संस्थापक असतात लक्षात ठेवायचे किंवा संघटना असतात आणि त्याचे संस्थापक असतात या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत की परमहंस सभा ही कोणी स्थापन केली तर लक्षात ठेवायचं परमहंस सभा ही जी आहे ही दादोबा पांडुरंग तरकडकर यांनी सुरू केलेली आहे वर्ष किती आहे अठराशे चाळीस यावर्षी केलेली आहे पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक चौदा आहे आदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे पहा आदर या शब्दाला शब्द, विरुद्ध करणारा शब्द किंवा विरुद्ध त्याचा शब्द कोणता होईल तर आदर विरुद्धार्थी काय होतो अनादर पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आणि दोनशेपेक्षा जास्त आपल्याला विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे प्रश्न क्रमांक पंधरा आहे सुवर्णदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे पहा सुवर्णदुर्ग किल्ला हा आपल्या राज्यामध्ये कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे यावरती मित्रांनो अजून आपल्याला एक व्हिडिओ देण्यात आलेला आहे पहा त्यामध्ये महाराष्ट्रात जेवढे काही महत्त्वाचे फोर्ट्स आहेत म्हणजे किल्ले आहेत आणि ते कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये येतात त्यावर देखील आपण व्हिडिओ घेतलेला आहे तर सुवर्णदुर्ग हा जो किल्ला आहे हा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल प्रश्न क्रमांक सोळा आहे हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो पहा हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो किंवा आपल्याला अजून एक प्रश्न असा विचारला जातो पहा मित्रांनो की हॉर्नबिल हा जो उत्सव आहे हा कोणत्या राज्यामध्ये असतो लक्षात ठेवायचं हॉर्नबिल हा जो आहे हा मनी नागालँड या राज्यामध्ये साजरा केला जाणारा एक उत्सव आहे पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक सतरा आहे ब्रह्मपुत्रा नदी ही भारतात खालीलपैकी कोणत्या प्रदेशामधून प्रवेश करते पहा म्हणजे कुठल्या प्रदेशामधून प्रवेश करते कोणती नदी ब्रह्मपुत्रा नदी या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक तर अरुणाचल प्रदेश या राज्यामधून ब्रह्मपुत्रा नदी जी आहे ही आपल्या भारतामध्ये प्रवेश करते पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक अठरा आहे राऊ या मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत पहा प्रश्न महत्वाचा आहे राऊ लक्षात ठेवा राऊ ही जी मराठी कादंबरी आहे याचे लेखक कोण आहेत तर या प्रश्नाचं उत्तर होईल एन एस इनामदार हे जे आहेत हे राऊ या कादंबरीचे लेखक का आहेत पर्याय क्रमांक दोन आपलं या, दो या प्रश्नाचं उत, उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोह धातू आढळतो पहा महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोह धातू आढळतो या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन तर जो गडचिरोली जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त धातू आढळतो पहा लोह धातू पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल प्रश्न क्रमांक वीस आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी घेण्यात आलं होतं हा प्रश्न सर्वात महत्वाचा आहे कारण एम पी एस सीची जी प्री एक्झाम होते त्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचा दोन वेळा उल्लेख करण्यात आलेला आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन कोणत्या ठिकाणी घेण्यात आलेलं होतं या प्रश्नाचं योग्य एक, रा, एक, उत्तर असेल पर्याय क्रमांक एक तर जी मुंबई शहर आहे किंवा मुंबई आहे त्यामध्ये पहिलं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन घेण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक एकवीस आहे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ आहेत पहा या ठिकाणी खालीलपैकी हा शब्द मित्रांनो महत्त्वाचा आहे कारण हे जे चार ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी आपल्याला एक ऑप्शन सांगायचं असतं तर महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन तर सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे यामध्ये सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ येतात ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल आणि मित्रांनो सिंधुदुर्ग या जिल्ह्याविषयी जर आपल्याला स्पेशल माहिती पाहिजे असतील तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे प्रश्न क्रमांक बावीस आहे महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा शिवछत्रपती पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे महाराष्ट्र शासनाकडून एक पुरस्कार दिला जातो शिवछत्रपती पुरस्कार तर तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित येतो याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन तर क्रीडा या क्षेत्राशी संबंधित आहे पहा शिवछत्रपती पुरस्कार आणि हा महाराष्ट्र शासनाकडूनच दिला जातो पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक तेवीस आहे सैनिकांनी लढाई जिंकली असेल या वाक वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे पहा व्याकरणावर महत्त्वाचा शब्द आहे हा किंवा एक महत्त्वाचं वाक्य आहे यामध्ये आपल्याला काळ ओळखायचा आहे वाक्य परत एक वेळा पहा सैनिकांनी लढाई जिंकली असेल या वाक्याचा काळ कोणता आहे तर या प्रश्नाचं मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे हा पूर्ण भविष्य काळ असणार आहे लक्षात ठेवा का असणार आहे तर जिंकली असेल पहा जिंकली असेल या संयुक्त क्रियापदावरून असं दिसून येतं आपल्याला की ती जी क्रिया आहे ही पुन्हा कधीतरी घडणार आहे म्हणजे फ्युचरमध्ये काय त्याला आपण भविष्यामध्ये घडणारी ती क्रिया आहे म्हणजे झाली असणार आहे म्हणून तो पूर्ण भविष्यकाळ असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक चोवीस आहे भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागून नाही जो आपलं महाराष्ट्र आहे तर खालीलपैकी असं कोणते राज्य आहेत लक्षात ठेवायचं की त्या राज्याची बॉर्डर आपल्या महाराष्ट्र राज्याला लागून येत नाही कमेंट करून मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे कारण हा प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक दोन तर आंध्र प्रदेशची बॉर्डर जी आहे ही महाराष्ट्र राज्याला आपल्या लागून नाही यामध्ये गोवा आहे गुजरात आहे आणि तेलंगणा आहे ज्यावेळी पहा दोन हजार चौदाला तेलंगणा आणि आंध्र प्रदेश एकत्र होते म्हणजेच पहा आंध्र प्रदेश हे पूर्ण राज्य होतं तर त्यावेळेसच आपल्या महाराष्ट्राला त्याची बॉर्डर लागून होते सध्याच्या काळामध्ये जर पाहिलं तर दोन हजार चौदापासून तेलंगणा आणि आंध्र प्रदेश हे वेगवेगळे दोन राज्य झालेले आहेत त्यामुळे आंध्र प्रदेश या राज्याची बॉर्डर जी आहे हे आपल्या महाराष्ट्राला चिटकून नाही तेलंगणा गोवा आणि गुजरातची येते पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे पहा प्रार्थना समाज याची जी स्थापना आहे ही केलेली आहे आत्माराम पांडुरंग यांनी पर्याय क्रमांक दोन आपलं करेक्ट उत्तर होणार आहे तर मित्रांनो हे होते आपले महत्वाचे पंचवीस प्रश्न पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची आपल्याला पी डी एफ फ्रीमध्ये मिळवायची असेल तर टेलिग्राम आहे आपलं मराठी नोकरी या नावाने त्याला देखील जॉईन करा त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत तसेच मित्रांनो आपली वेबसाईट देखील आहे मराठी नोकरी डॉट इन यालाही व्हिजिट करा यावरतीही आपण भरपूर महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र